काळे. आज आपले दहावे ग्रामीण मराठवाडा साहित्य संमेलन आहे. आज साहित्य संमेलनाचा शेवटचा भाग म्हणजे समारोप समारंभ. या समारोप समारंभाचे अध्यक्ष तथा या संमेलनाचे अध्यक्ष श्री आसाराम रो आसाराम लोमटे सर यांनी संमेलनाचे अध्यक्षपद स्वीकारून त्यांनी दिवसभर बसून संमेलनामध्ये सहभाग नोंदवला व त्यांचे अमूल्य मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी त्यांचे संयोजन समितीच्या वतीने आभार मानते. तसेच या संमेलनात निवडणुकीच्या माध्यमातून साहित्य पर परिषदेवर निवडून आल्यामुळे आपल्या कार्यक्रमामध्ये पर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले विलास सिंदगीकर सर, श्री प्राध्यापक डॉक्टर जयभद्र जाधव, श्री नितीन तावडे सर यांचा संयोजन समितीच्या वतीने सत्कार ठेवण्यात आला व तो त्यांनी इथे येऊन आपला अमूल्य वेळ देऊन तो सत्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे संयोजन समितीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते. श्री विलास सिंदगीकर सर यांनी आधीही आपला आधीही आपल्या संयो संमेलनामध्ये येऊन आपला अमूल्य वेळ दिला होता आणि त्यांनी आपल्या आठवणी इथं सांगितलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. आणि आपल्या सर्व अतिथींसाठी एक म्हणावं वाटतं, जो दिल के खूबसूरत हो, जो दिल के खूबसूरत हो, खुदा ने ऐसे लोगों को कम बनाया है. जो दिल के खूबसूरत हो, खुदा ने ऐसे लोगों को कम बनाया है, जिन्हें ऐसा बनाया है आज वो हमारे महफिल में आए हैं, जिन्हें ऐसे बनाया है आज वो हमारे महफिल में आए हैं. तसेच या साहित्य संमेलनाचे संयोजक समितीचे आयोजक माननीय आमदार श्री विक्रम बाप्पा काळे, माननीय अनिल बापू काळे व संयोजन समितीच्या सर्व सदस्यांचे व सर्व साहित्यिक, सर्व गावकऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आपला समारोपाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते आणि थोड्याच वेळात आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेणार आहोत. धन्यवाद.